कुठं निघाले हो तुम्ही चालल बाहेर काम आहे माझं काय काम आहे बाहेर सगळं तुला सांगायचं का हा तुम्हाला माहिती आहे ना परवा लग्न आहे मा काय करू मग त्याला काय करू जायचं आपल्याला जा ना मग तू मी एकटीच जाऊ मग तुम्हाला काय झालं नाही यायला अरे मला नाही यायच तिकडं का बरं कारण काय सांगा ना काय मला त्याशी बाहेर जायचंय काय काम नाही तुम्हाला खोटं नका बोलू माझ्याशी मला कारण सांग का नाही जायचं अरे मला बाहेर जायचंय त्या दिवशी तुम्ही लग्न आहे ना मग तू जा ना मला नाही तिकडे लग्नाला आता तुम्ही जर नाही गेले माझ्या घरच्यांना काही वाटणार नाही काय नाही वाटत त्यांना त्यांना वाटत असतं मला तिथं लग्न ठरी तर बोललं असतं अहो ठरलं लग्न सगळं झालं तुम्ही कशा फुगून बसले अरे मी नाही फुगत मग कशाला फुगू भाऊ तिथं लग्न आहे ना तू जा आपलं तुला कसं जायचं मला आजच जायचं होतं म्हटलं आता काही गावात जाऊ सामान घेऊ जा मग तू आता तुला काय जायचं जा बघतो मी त्या दिवशी काय ठरव येतं का नाही यायचं का नाही म्हणजे तुम्हाला काय वाटतंय का, का नाही घरचं लग्न बाहेरच नाही हे बघ तू माय डोक्याला डोकू लावू मला तिकडे लग्नाला यायचं नाहीये तू तुझ्या पद्धतीने बघ तुला जायचं असलं आज जा नाही तू नाही गेल तर तू पण जमन नाही गेली तर म्हणजे माझ्या सारख्या बहिणीचं लग्न नाही म्हणतो आपण माया माग काय लागू नको मी एकटी जाणार नाही दोघांनी सोबत जायचं हो मी चाललो बाहेर तुम्ही ऐका ना तू तू या पद्धतीवर काय करायचं इकडे जाऊन पण नाही म्हणलं कळत तुला एकदा का तुला वेगळ्या भाषेत सांगावं लागतं तुला तुम्ही जर नाही गेले तर लोक किती नाव ठेवतील कोणाला ठेवतील मला ठेवतील ना ठेवते मला काय मला काय नाव ठेवले काय फरक पडत नाही मला पण तुम्ही एवढं भांडण्याची याच्यात का आहे तुम्ही नाही बोलवलं ठीक आहे त्यांनी तिकडे जमवलं माझं माझं म्हणणं काय झालं गेलं सोडून दिलं पण तुला जायचं लागणार तू जा मला काम आहे त्या दिवशी आता पण बाहेर चाललोय बरं आता उद्या माघार उद्या नाही तर मग दिवशी मी माघारी तुला जायचं तू जा लागणार मला असं काय बोलणं झालं यांचं बरं हॅलो ना काय करते काहीच नाही अगं अगं ऐक ना बोल ना तुझी दाजी नाही म्हणता काय लग्नाला ते म्हणत लग्न ठरवताना मला नाही बोलवलं तिकडे ठरवलं आता कशाला बोलवतय मला नाही यायचं तू बोलले नाही काही समजून सांगायचं अगं बस बोलले आता ऐकायलाच तयार नाही गेले तर रागात कुठतर निघून आता ते म्हणताय तू तुझं जा बर मग आता मग आता काय करते येते तू त्यांना सांगायला ये हा येतील येतो आयडे आली का तेच ना काय नको नाही नको आता कुठे येईल बाजी आहेत ना घर होते बोलो की मग बाहेर दे आवाज दाजी राजी झोपलेत काय नाही ग बसलेत ते बघ बर बोलू तरी अवघड ब सगळ्यांना मान मानपान अवघड मा आली काय चाललंय काय आवाज दिलेला आवाजच नाही गेला वाटत तुम्हाला आपल्या आपल्या माणसांमध्ये रुसायचं असतं का कोण रुस तुम्ही कोण चालायच अवलंड ठरलं म्हणून कोणाला सांगायचं हेच नाही झालं तुम्हाला असं वाटतं का आम्ही तुम्हाला मान नाही दिला म्हणून घ्या तुम्हाला कोण काय याची गरज नव्हती इकडे काय बोलता तुमच्याशिवाय लग्न होईल का ते अरे व्हायला काय तव ठरून आले सगळं झालं ना आता काय राहिले तव करायचं राहिले लग्न उद्या परतशी काय ते करून घ्यायचं ठरलंय पण आता लग्नाला सगळी इकडे पाहिजेच का नाही मोठे दाजी तुम्ही आमचे आहे ना मोठे दाजी मग एवढा मान हाय का लग्न ठरताना असतो आता पण कुठं बघितलं का मी तर लग्न ठरताना दाजी असतो तिथं बाबा काय चांगलं स्थळ आहे का नाही आहे तो या घरच्याला पसंत आहे सगळं करून घ्यायचं मग एवढं काय त्याला तुम्हाला माहिती नाही पप्पांचा स्वभाव कसं आहे त्यांना असं लई वेळ जमून नाही आवडत ठेवायला त्या दिवशी ते आले होते आणि मग त्यामुळे झालं बाबा बोलता बोलता जमलं म्हणून ते तुम्हाला बोलवणार मी असं होईल का कधी किती असलं तरी शेवट घरचं मानवत असतं तिथं तुम्ही बोलवलं का बरं तुम्ही का आपल्याच माणसांवर चिडणार का बरं जाऊ द्या लग्न काय परत परत होणार आहे का आपल्या माणसाचा राग घडी भर जातो नंतर आयुष्यभर लक्षात राहीन मी कुठं काय म्हणतो मग इथे किती लागणार ती मला काय माहिती चालू मी बाहेर मी तिच्यासाठी आले तुमच्यासाठी आले की तुम्ही येता म्हणून लागणार तुम्हाला बोलवायला आले हे मान एक फोन जर केला असताना तरी सगळं याची गरज नव्हती काहीच नव्हती बरं चुकलं आता काय आम्ही बघितलं नाही का आम्ही बघत होतो ना चांगलं आम्ही वाईट बघत होतो तसं नाही किती दिवसापासून बघतात घरचे तुम्हाला राह घ्यायचं समजून थोडंफार सगळं आम्ही समजून घेतोय

मादा मादा ना आता काय होतंय बरं आम्ही चिडलो आता तुम्ही आम्ही जे केलं ते तुम्ही केल्यावर काय फरक राहिला आपल्याला फरक दाखवायचा एवढा असतो ती पोरगी इथपर्यंत आली एवढं कुठं हे करताय तुम्ही येतो येतो नाही याच आणि उलटा आतल्या दिवशी आतल्या दिवशी हात वगैरे तुम्ही पाहिजे सगळीकडे आता इथ आली मला बरोबर नाही बरोबर कशा उडावडीचे उत्तर देत दाजी एक उडव उडीच काय उत्तरच नाहीये मी आलो तर फक्त अंगठी दिली तर जी नाही लागणार येणार नाही लाव पाय बापाल फोन चला लग्नात तेच केलं ना आता तेच करतात जाऊ दे बाई जाऊ दे खर्च तिचं लग्न तुम्हाला अंगठी कळतं ना सगळं आधी आता अंगठी नाही तर मी लागणार जाऊ दे लावू दे तुमच्या लग्नात पण तुम्ही हा तमाशा घातला आणि इकडे तेच घाल नाहीतर काय आमचं आमच्यावर खापर फोडावं तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीवर रुसताय तुम्ही जाऊ द्या नाही दिसत आमचं लिहिलं एवढं पुढं पण राहिलं हॅलो बघा ना बाबा ते त्यांना म्हणलं लागणार लिया तर मग आता म्हणतात मला अंगठी गेली तरच मी लागणार येणार नाही त्यांना येणार तेच ना त्यांना राग आलाय आपण जमा जमी मध्ये त्यांना मान नाही दिला बोलवलं नाही मग ते म्हणतात मेहनीच लागणार जर मला मान नाही तर मी कसं यावं अहो पप्पा पण तुम्ही एकदा फोन करायचं ना त्यांना जायचंय जुळवायला ये म्हणून

बरोबर दिला काय नाही झालं का छोट्या मोठ्या गोष्टी सुरुसायचं असतं का जावा तुम्ही येतो लागणार मी या उद्या हव्या ते पण येतो पण केलं का नाही काय तुम्ही माझं भांडायलाच लागले मी उन्हा आली किती माणूस लाडणी वगैरे माणूस म्हणतो काय पाहिजे तुला काय नाही पाहिजे लग्न करून ना अजून लाड आलीस तर तू पण जाते बरं येतो मी लग्न दिवशी लग्ना दिवशी म्हणजे आता सोबत आल्या दिवशी येतो मला थोडं कामे येतो म्हणलं ना तर कळतं का नाही तुला बाबर का जर नाही आली मी कधी दारात यायची नाही येतो चल मी आवर तो काय केलंय माहिती